पूर्ण श्री शिव महापुराण कोटीरुद्रसंहिता त्यामध्ये आपण पाहत आहोत सार्थ शिवचरित्र सहस्रनाम. सहस्रबाहू सर्वेशा शरण्या सर्वलोकधृकम पद्मासना परज्योती परम्य फलप्रदा. भावार्थ आहे, हजारो भुजांनी युक्त, सर्वांचे स्वामी, सर्व लोकांना धारण करणारे, कमलासनावर विराजमान झालेले, परम प्रकाश स्वरूप, परंपरागत फळाची प्राप्ती करून देणारे. पद्मगर्भो महागर्भो विश्वगर्भो विचक्षणा परावज्ञो वरदो वे वरेण्यक्ष्व महास्वनः. आपल्या नाभीतून कमळ निर्माण करणारे, आपल्या गर्भात विशाल ब्रह्मांड धारण करणारे, चतुर, कारण आणि कार्याचे ज्ञाता, अभिष्ट वर देणारे, श्रेष्ठतम प्रमुख, डमरूचर गंभीर नाद करणारे. देवासुर गुरुर्देवो देवासुर नमस्कृता देवासुर महामित्रो देवासुर महेश्वरः. भावार्थ, देवांचे आणि असुरांचे गुरुदेव, देवांकडून आणि असुरांकडून वंदित, तपस्या करणारे देव आणि असुरांचे मित्र, देव असुरांचे महान ईश्वर. देवासुरेश्वरो दिव्यो देवासुर महाश्रया देवदेव मयोचिंतो देवदेवात्मसंभवा. देव असुर यांचे शासक, दिव्य स्वरूप असलेले, देव आणि असुरांचे आधाररूप, देवांना पूज्य असणारे देव, चिंतनाच्या पलीकडचे ब्रह्माचे देव. सद्यो निरसुर व्याघ्रो देवसिंहो दिवाकरा विबुधाग्रचरण श्रेष्ठ सर्व दिव्योत्तमः. सत्पदार्थांच्या उत्पत्तीचे कारण, असुरांना वाद्यासारखे वाटणारे, देवांमध्ये श्रेष्ठ, सर्व देवतांमध्ये उत्तम. शिवज्ञार्था श्रीमाछिखी श्री पर्वतप्रिय वज्रहस्त सिद्ध खड्गो नरसिंहनिपातनः. कल्याणकारी विचारांमध्ये तत्पर, त्रिवर्ण संपत्तीयुक्त, श्रीशैल्य पर्वतावर कार्तिक स्वामीमुळे प्रेम असलेले, वज्र धारण करणारे, हातात सिद्ध खडग धारण करणारे, शरभ रूपाने नृसिंहाचा गर्व दूर करणारे. ब्रह्मचारी लोकचारी धर्मचारी धनदीपहा नंदी नंदीश्वर नतो नग्नव्रतधर शुचिहा. उमेची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मचारी रूपेने रूपाने प्रकट झालेले, सर्व लोकात सहज संचार करणारे, धर्मांचे आचरण करणारे, सर्व धनांचे स्वामी, नंदी नामक गणस्वरूप, नंदीचे ईश्वर, अंतरहित दिगंबरवर घेतलेले, सदैव शुद्ध.
लिंगाध्यक्ष सुराध्यक्षो योगाध्यक्षो युगावहा स्वधर्मा स्वर्गतः स्वर्गस्वरः स्वरमयस्वनः. लिंगदेहात अधिष्ठान असलेले, देवांचे अधिपती, योगशास्त्राचे प्रवर्तक आणि युगांचे निर्वाहक, स्वधर्मरत, स्वर्गात राहणारे, स्वर्गात देखील ज्यांच्या कीर्तीचे गायन केले जाते, सात प्रकारच्या स्वरांनी युक्त ध्वनियुक्त असलेले. बाणाध्यक्षो बीजकर्ता धर्मकृद्धर्मसंभवा दंभो लोभोदी विच्छंभू सर्वभूत महेश्वरः. बाणासुराचे स्वामी, विश्वाचे बीज निर्माण करणारे, धर्माचे पालक, धर्म उत्पन्न करणारे, भक्तांची परीक्षा घेण्यासाठी मायावी रूप धारण करणारे, लोभरहित, सर्वांचे प्रयोजन जाणणारे, कल्याण निकेतन शिव सकल प्राणीमात्रांचे परमेश्वर. श्मशान नीलस्रशाः सेतुप्रतिमाकृती लोकोत्तर फुटालोकस्त्र्यंबको नागभूषणा. स्मशानवासी, त्रिनेत्रधारी, भवसागरातून तारून नेणारे, सेतुरूप आणि अनुरूप स्वरूप असलेले, अलौकिक प्रकाशाने मुक्त त्र्यंबक नामक ज्योतिर्लिंगरूप, नागांची भूषणे धारण केलेली. अंधकार्मिखद्वेषी विष्णू कंधरपातनः हीनदोषो क्षयगुणो दक्षारी पूषदंतभितः. अंधकासुराचा वध करणारे, दक्ष यज्ञाचा विध्वंस करणारे, यज्ञमय विष्णूंचे मस्तक धडावेगळे करणारे, दोषरहित अविनाशी गुणांनी संपन्न, दक्ष प्रजापतीचे शत्रू, पूषदेवाचे दांत तोडणारे. धूर्जटी खंड परशु सकलो निष्कलोघनघा अकाल सकलाधर पांडुराभ्यो मुडो नटहा. जटाभाराने विभूषित, परशु खडग धारण करणारे, साकार आणि निराकार परमात्मा, पापरहित, जन्ममृत्युरहित, धर्माचा सर्वांचा आधार, श्वेतवर्ण अंगकांती असलेले, सुखकारी तांडव नृत्य करणारे. पूर्ण पुरयिता पुण्य सुकुमार सुलोचन सामयज्ञ प्रियो क्रूर पुण्यकीर्तिर्नामय. पूर्ण पूर्ण परब्रह्म, भक्तांची मनोकामना पूर्ण करणारे, परम पवित्र कमलासमान नेत्र असणारे, सामगायन प्रिय असलेले, क्रूरतारहित परमपवित्र कीर्ती असलेले, रोग शोक निवारक. मनोजवस्तिरकरो जटिलो जीवितेश्वरः जीवितांतकारी नित्यो वसुरेता वसुप्रदः. मनापेक्षा वेगवान, पवित्र क्षेत्रे निर्माण करणारे, जटाधारी, सर्वांचे प्राणेश्वर, आयुष्याप्रमाणे सर्व प्राण्यांचा संहार करणारे, सनातन सुवर्णमय वीर्य असलेले, धनदाता.
सद्गती सत्कृती सिद्धी सज्जाती खलकंटकः कलाधरो महाकालभूत सत्यपारायणः. सदाचारी भक्तांचे आश्रयस्थान, शुभ कार्य करणारे, सिद्धिस्वरूप, सत्पुरुषाचे जन्मदाता, दुष्टांचे निर्मूलन करणारे, चौसष्ट कला धारण करणारे, महानामक महाकाल नामक ज्योतिर्लिंग स्वरूप, काळाचेही काळ, सत्यनिष्ठ, लोकलावण्यकर्ता च लोकोत्तर सुखालयः चंद्र संजीवन शास्ता लोकगूढो महाधिपः. सर्व लोकांना सौंदर्य प्रदान करणारे, लोकोत्तर सुखाचा आश्रय, सोमनाथ रूपाने चंद्राला संजीवन देणारे, दुष्टाला शासन करणारे, विश्वाला अव्यक्त रूपाने व्यापलेले, सर्वांच्या बुद्धीच्या पलीकडचे महेश्वर. लोकबंधुर्लोकैकनाथ कृतघ्नः कीर्तिभूषणः अनपायेश्वरः कांता सर्वशस्त्रभृतांवर. लोकांना कल्याणप्रद उपदेश करणारे, त्यांचे संरक्षण करणारे, उपकार मानणारे, उत्तम यशाने विभूषित नित्यस्वरूप, यमाचा नाश करणारे, सर्व शस्त्रधारकांमध्येही श्रेष्ठ. तेजोमयो धृतिधरो लोकानामग्रणीरनु शुचिस्मितः प्रसन्नात्मा दुर्जयो दुरतिक्रमः. तेजस्वी, कांतिमान, सर्व लोकात श्रेष्ठ, अत्यंत सूक्ष्म, पवित्र, स्मित शस्यरूप, सदैव सच्चित आनंद स्वरूप, जिंकण्यास कठीण, ज्यांच्या मर्यादांचे उल्लंघन करता येत नाही असे. ज्योतिर्मयो जगन्नाथो निराकारो जलेश्वरः तुंबवीणो महाकोपो विशोक शोकनाशनः. तेजस्वरूप, अनंत ब्रह्मांडाचे स्वामी, आकाररहित परमतत्व जलाचे स्वामी, भोपळ्यापासून बनवलेल्या तुंबा फळाची वीणा वाजवणारे, कोप धारण करणारे, शत्रूंना मारणारे, शोकरहित, भक्तांचा शोक दूर करणारे. त्रिलोकपरिसरलोकेशः सर्वशुद्धिरोधक्षजः अव्यक्तलक्षणो देवो व्यक्ताव्यक्तो विशांपती. त्रैलोक्याचे चालक, त्रिभुवनाचे स्वामी, सर्वांची शक्ती शुद्धी करणारे, इंद्रिय आणि विषय यांच्या पलीकडच्या अव्यक्त लक्षणांनी युक्त असलेले परमात्मा, स्थूल आणि सूक्ष्म स्वरूप, प्रजांचे पालक. वरशूलो वरगुणा सारो महाधनो मया ब्रह्मा विष्णू प्रजापालो हंसो हंस गतिर्वीर्या. श्रेष्ठ सत्वशील असलेले, सद्गुण संपन्न, सारतत्व स्वाभिमानाचे धनी, सुस्वरूप, सृष्टिकर्ता ब्रह्मदेव स्वरूप.
प्रजेचे पालन करणारे विष्णू स्वरूप, विश्वप्रकाशक सूर्यस्वरूप, हंसाप्रमाणे योगगती असलेले गरुड स्वरूप. वेधा विधाता धाता च स्रष्टा हर्ता चतुर्मुख कैलास शिखरावासी सर्वावासी सदागती. जगाची निर्मिती करणारे, त्याचे फळ देणारे, विश्वाला धारण करणारे, सृष्टीकर्ता, संहार करणारे ब्रह्मदेव स्वरूप, चार मुखे असलेले, कैलासावर निवास करणारे, सर्वांच्या मध्ये असणारे, सदैव गतिशील. हिरण्यगर्भो द्रुहिणो भूतलोकोपत भूपती सद्योगी योगविद्योगी वरदो ब्राह्मण प्रियः. भावार्थ आहे, ब्रह्मदेव स्वरूप, सर्व प्राण्यांचे पालन करणारे, पृथ्वीचे स्वामी, महान योगी, योगविद्या जाणणारे, वर देणारे, ब्रह्म जाणणाऱ्यांविषयी प्रेम आणि आदर असणारे. देवप्रियो देवनाथो देवज्ञो देवचिंतकः विषमाक्षो विशालाक्षो रुददो वृषवर्धनः. देवांचे अधिपती, देवतत्व जाणणारे, देवांचा विचार करणारे, धर्माचा उपदेश करून धर्माची वाढ करणारे. निर्ममो निर्ममो निरहंकारो निर्मोहो निर निरुपद्रवः दर्पहा दर्पदो दृप्त सर्वत्रुपरिवर्तकः. ममतारहित, अहंकार नसलेले, मोह नसलेले, उपद्रव आणि उत्पात यांपासून दूर राहणारे, अभिमानाचे हनन आणि खंडन करणारे, सर्व ऋतूंमध्ये भ्रमण करणारे. सहस्रजीत सहस्रार्ची सिद्ध प्रकृती दक्षिणा भूतभव्य भवन्नाथम प्रभव भूतिनाशना. हजारोंना जिंकणारे, हजारो किरणांनी प्रकाशमान सूर्यरूप, सरळ स्वभावाची, उदार, भूत, भविष्य आणि वर्तमानाचे स्वामी, सर्वांच्या उत्पत्तीचे कारण, शत्रूच्या संपत्तीचे नाश करणारे. अर्थोनर्थी महाकोशः परकार्य पंडितः निष्कंटक कृतानंदो निर्व्याजो व्याजमर्दन. परमपुरुषार्थरूप, प्रयोजनरूप अनंत धनाचे स्वामी, भक्तांचे कार्य सिद्ध करणारे, कौशल्य असणारे, शत्रुरहित, आनंदयुक्त, दुसऱ्यांचे कपट नष्ट करणारे. सत्ववासंत सात्विक सत्यकीर्ती स्नेहकृतागमः अकल्पितो गुणग्राही नैकात्मा नैककर्मकृतः. सत्वगुणांनी युक्त, सत्वनिष्ठ, सत्यकीर्तिमान, भक्तांसाठी अनेक शस्त्रे प्रकट करणारे, सुस्थिर, निश्चल, गुणांचा आदर करणारे, अनेक रूपे घेऊन विविध प्रकारचे कर्म करणारे. सुप्रीतः सुमुखः सूक्ष्मसुकरो दक्षिणनीलः नंदीस्कंधरो धुर्य प्रकट प्रीतिवर्धना. भावार्थ, अत्यंत प्रसन्न, सुंदर मुख असलेले, स्थूलभावरहित, सुंदर बाहू असलेले, सुखद वायूप्रमाणे नंदीच्या पाठीवर आरूढ होणारे, आपले उत्तरदायित्व पार पडणारे, भक्तांसमोर प्रकट होणारे, ज्ञानियांसमोर प्रकट होणारे, प्रेमभाव वाढवणारे. अपराजितः सर्वसत्वो गोविंद सत्ववाहना अधृता स्वधृता सिद्धा पूर्तमूर्तिय शोधना. कोणाकडूनही पराभूत न होणारे, प्राणीमात्रांच्या उत्पत्तीचे कारण, भक्तांना गोलोकाची प्राप्ती करून देणारे, आधाररहित, आत्मतत्वात स्थिर असणारे, सर्व सिद्धींनी शुद्ध पवित्र शरीर असलेले, यशरूपी धन असलेले. वाराह शृंग दुःकृष्टी बल बलवानेकनायकः श्रुतिप्रकाशा श्रुतिमानेक बंधरू नेककृतः. वराहाला मारून त्यांचे दाढरूपी शृंग धारण केल्यामुळे शृंग नावाने प्रसिद्ध, सर्व शक्तींनी युक्त, अद्वितीय नेता, वेदांना प्रकाशित करणारे, वेदज्ञान संपन्न, सर्वांचे एकमात्र सहाय्य, विविध प्रकारच्या पदार्थांनी सृष्टी निर्माण करणारे. श्रीवत्सल शिवारंभा शांतभद्रा समो यशः भूषयो भूषणो भूतिभूतकृद भूतभावनः. श्री वत्सधारी, विष्णुधारी, मंगलकारक, शांत आणि सुखकारक, सर्व संभाव ठेवणारे, पृथ्वीवर शयन करणारे, सर्वांना विभूषित करणारे, कल्याण स्वरूप, भूतमात्रांना निर्माण करणारे. अकल्पतो अकल्पो भक्तिकायस्तु कालः नीललोहिता सत्यव्रत महात्यागी नित्यशांती परायणता. स्थिर भक्तिस्वरूप, काळाचा नाश करणारे, निळा आणि तांबूस वर्ण असणारे, सत्यव्रतधारी आणि महान त्यागी, निरंतर शांत. परार्थवृत्तो वरदो विरक्तस्तु विशारदा शुभदा शुभकर्ता च शुभनामा शुभ स्वयं. परोपकाराचे व्रत घेतलेले, वैराग्य संपन्न, सर्व कला विद्यांमध्ये निपुण, शुभ आशीर्वाद देणारे, भक्तांचे कल्याण करणारे, स्वयंमेव शुभ स्वरूप. अनर्थगुण साक्षी हरकर्ता कनकप्रभा स्वभावभद्रो मध्यस्थ शं शत्रुघ्न विघ्ननाशना. याचनारहित, निर्गुण, त्रष्टा आणि कर्तव्यरहित, सुवर्ण समान कांतिमान स्वभावता, कल्याणकारी, उदासीन, शत्रूंचा नाश करणारे, विघ्नांचे निवारण करणारे. शिखंडी कवची शूली जडी मुंडी च कुंडली अमृत्यू सर्वदृक सिंहस्तेजोरशिर्महान मणी. कवच आणि त्रिशूल धारण करणारे, जडा मुंडमाला सर्पांचे धारण कुंडले धारण करणारे, मृत्युरहित, सर्व काही पाहणारे आणि दुष्टांचा नाश करताना सिंह स्वरूप, तेज स्वरूप असणारे, कौस्तुभादी स्वरूप. असंख्यो प्रमेयात्मा वीर्यवान वीर्यकोविद वेद्यस्वेष्व वियो वियोगात्मा परावर मुनीश्वरः. असंख्य नामे रूपे गुणांनी युक्त, त्यामुळे गणती करता न येणारे पराक्रमी, सर्व प्रकारचे पराक्रम कर पराक्रम करण्यास कुशल, जाणण्यायोग्य, मन योग साधनेत संलग्न असलेले, भूत भविष्य ज्ञान असलेले मुनीशरूप, सर्व मुनींचे ईश्वर. अनुत्तमो दुराधर्षो मधुराप्रिय दर्शना सुरेशः शरणं सर्व शब्दब्रह्म संतागती. सर्वोत्तम आणि दुर्जय यांचे मनोहर आणि प्रिय असे देवांचे ईश्वर, आश्रयदाता, सर्वस्वरूप, प्रणवस्वरूप, साधू संतांची गती. कालपक्षा कालकाल कणंकीकृत वासुकी महेश्वासो महिर्भर्ता निष्कलंको विशृंखला. भावार्थ, काळ ज्यांचा सहाय्यक आहे अशा काळाचेही काळ असलेले, वासुकी नागाचे कंकण धारण केलेले, महाधनुर्धर, पृथ्वीपातक, कलंकरहित, मायारूपी बंधनरहित, द्युमणिस्तरानिधन्य सिद्धिदा सिद्धिसाधना विश्वस्त संवृत स्तुत्यो व्युधोरस्को महाभुजा. नभामध्ये तेजस्वी रत्नसमान प्रकाशमान, कृतकृत्य सिद्धींचे साधक, सर्व बाजूंनी मायेचे आच्छादित, स्तुती करण्यायोग्य, विस्तीर्ण छाती असलेले, मोठ्या भुजा असलेले. सर्व योनिर्निर्दंडो नर नारायण प्रियः निर्लोभो निष्प्रपंचात्मा निर्व्यंगो व्यंगनाशनः. सर्वांच्या उत्पत्तीचे स्थान, निर्भय, नर नारायण मुनींना प्रिय असलेले, निर्लेप, जगद्गुरु, प्रपंचाच्या पलीकडचे स्वरूप असलेले, व्यंगरहित, व्यंगकर्माचा नाश करणारे. स्तव्य स्तवप्रियः स्तोता व्यासमूर्ती निष्कुंचा निरवद्यमापयो विद्याराशी रसप्रिया. स्तुती करण्यासाठी स्तुतिप्रिय असलेले, फक्त प्रेमपूर्वक ज्याची स्तुती करतात ते व्यासस्वरूप, स्वातंत्र्य मोक्षप्राप्तीचे निर्दोष साधनस्वरूप, सर्व विद्यांचे ज्ञान भांडार, ब्रह्मानंदरूपी रसप्रिय असणारे. प्रशांत बुद्धिरष्णु संग्रही नित्यसुंदरः वैयाघ्र धुर्यो धात्रीशा शाकल्य शर्वरीपती. परमार्थ तत्वाचा उपदेश देणारे ज्ञानी गुरु दत्तात्रय स्वरूप, शरणागतांवर दयेचा वर्षाव करणारे, उमेसहित असणारे, भक्तिरसाचे ज्ञाता, प्रेमरस प्रदान करणारे, सर्व प्राणीमात्रांना आश्रय देणारे. परमार्थ गुरु दत्त सुरीराश्रित वत्सल सोमो रसज्ञो रसदा सर्वसत्वावलंबनः. अर्थ, परमार्थ गुरु दत्त सुरी परमार्थ तत्वांचा उपदेश देणारे, ज्ञानी गुरु दत्तात्रय रूप, आश्रित वत्सल, शरणागतांवर दया करणारे, सोमहा उमेसहित असणारे, रसज्ञा भक्तिरसाचे ज्ञाता, रसदा प्रेमरस प्रदान करणारे, सर्व सत्वावलंबन सर्व प्राण्यांना आश्रय देणारे.
सूत म्हणाले, ऋषीजनहो, याप्रमाणे श्रीहरी नित्य हजार नामांनी भगवान शंकराची स्तुती करत असे. सहस्र कमलांनी त्यांची पूजन करून मनोभावे प्रार्थना करत असे. अध्याय पस्तीसावा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.